चौदा जुलै हा भाजप ज्येष्ठ नेते, आदिवासी ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची गंगा पोहोचवणारे भाजपचे ज्येष्ठ नेते, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे यांचा स्मृतिदिन आहे. या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांच्या तीन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन रावसाहेब थोरात सभागृहात गंगापूर रोडला करण्यात आलं होतं. शुक्रवारी या व्याख्यानमालेला मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्याचबरोबर दीप प्रज्वलन करून प्रारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांचा तीन दिवसीय अग्निशिखा स्त्रिया तरुणांसाठी प्रेरक मंत्र यांसह मोदीजी लढाई जिंकली आहे पण युद्ध जिंकायचं आहे या विषयांवर व्याख्यानं होणार आहेत. सध्याच्या पाश्चात्यांच्या बाजार प्रभावित संस्कृतीचा आक्रमणामुळे देशातील समृद्ध संस्कृती परंपरांना हादरे बसतायत. गेल्या काही वर्षांमध्ये पाश्चात्यांनी सनातन भारतीय तत्वांना धक्के दिल्यानं भारतीय स्त्रियांनी संस्कार, तत्वे, मूल्य, शिक्षण आणि संस्कृती जतनसाठी केवळ स्त्री म्हणून न राहता तेजस्वी सनातनी स्त्रीचे रूप असलेली अग्निशिखा होण्याची गरज आहे, अशी अपेक्षा विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांनी व्यक्त केली आहे.
समाज पाहुणा नाही, पाहुणा नाही हे वाक्य औपचारिक होऊ शकतं. या व्याख्यानमालेत हिरे कुटुंबातला मी वडीलधारा आहे आणि त्यामुळं माझ्याच घरातलं हे व्याख्यानमाला आहे आणि त्यामुळं कसलीही औपचारिकता माझ्या बाजूनी आणि हिरे परिवाराच्या बाजूनी नसते. त्यामुळं मोकळेपणाने काही विषय मांडणं आणि जो हेतू आहे मूळ या व्याख्यानमालेचा की नुसतीच करमणूक नाही तर काही गोष्टी ज्याची आज वर्तमानामध्ये समाजातल्या सर्व स्तरांना आवश्यकता आहे असे विषय थोडे गंभीरतापूर्वक मांडले गेले पाहिजे. आजचा जो विषय आहे अग्निशिखा स्त्रिया, तो मातृशक्तीला अर्पण करण्याचं कारणही तेच आहे की स्त्रियांच्या विषयी हा विषय आहे. सगळं जगच एका सांस्कृतिक आंदोलनामध्ये, मिसळणीमध्ये, घुसळणीमध्ये सध्या चाललंय. एका युगपरिवर्तनाची सुरुवात झाली असंही काही जाणते लोक म्हणतात. पण ही सगळी अभिसरणाची जी प्रक्रिया आहे, सांस्कृतिक घुसळणीची प्रक्रिया आहे, तशी ती प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक कालखंडामध्ये होतच असते.
पण या कालखंडामध्ये ज्या पद्धतीची ही घुसळण होते आहे त्याच्याकडे जरा वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे. जगभर हे सुरू आहे आणि हे सुरू असलंही पाहिजे. आपल्याकडचं चांगलं आपण जगाला दिलं पाहिजे, जगातलं चांगलं आपण घेतलं पाहिजे आणि अशी सांस्कृतिक देवाणघेवाण पिढी दर पिढी होत आलेली आहे, आत्ताही ती चालू आहे. फक्त सध्याच्या घुसळणीमध्ये, देवाणघेवाणीमध्ये एक गुणात्मक फरक पडला आहे आणि त्या गुणात्मक फरकाकडे आपण जर सावधपणे पाहिलं नाही तर एक टप्पा असा येईल आपल्या जीवनामध्ये जो आपण येऊ देणार नाही आहोत, पण येण्याचा धोका आहे की आपण काही जगाला देऊ अशी स्थितीच राहणार नाही. सांस्कृतिक देवाणघेवाणीमध्ये आपण काही द्यायचं असतं आणि जगाचं काही घ्यायचं असतं, पण आजच्यासारखी स्थिती कायम राहिली तर जगाला द्यावं असं नवं आपल्याकडे काही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आज सावधही राहायला पाहिजे आणि या देवाणघेवाणी पाठीमागचे हेतूही लक्षात घेतले पाहिजे. हजारो वर्षांचा इतिहास साक्षी आहे की ज्या ज्यावेळी हिंदुस्थानवर जगाला काही देण्याची वेळ आली तेव्हा या सनातन आर्यावर्तानी, या भारतवर्षांनी, या हिंदुस्थाननी जगाला सुसंस्कृतपणा दिला, सभ्यता दिली, मौलिक संशोधन दिलं, मानवी जीवन उंचावर जावं यासाठी जे जे लागतं ते सगळं दिलं. मग त्या ज्ञान, विज्ञान, कला, साहित्य, संगीत, व्यापार या सर्व क्षेत्रामधलं जे जे उत्तम आहे ते ते हिंदुस्थानी जगाला दिलं. आणि हिंदुस्थानला जेव्हा असं वाटलं की जगाकडलंही काही चांगलं आपण घेतलं पाहिजे तेव्हा आपण ते घेत राहिलो. या उभयपक्षी देवाणघेवाणीमध्ये मानवी जीवनाचं हित हाच प्रधान हेतू होता. परकीयांच्याकडून परकीयांच्याकडून म्हणण्यापेक्षा अन्य संस्कृतींकडून आणि आपल्याकडून हेतू हा होता की सगळ्यांचं कल्याण व्हावं, आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं हा तर आपला धर्म आहे. आपण रोज तीच प्रार्थना करतो, सबतु भवतु सब मंगलम, सगळ्यांचं मंगल, सगळ्यांचं कल्याण व्हावं. गेल्या काही काळामध्ये मात्र पाश्चात्य जगताचा दृष्टिकोन बदलला आहे. तो बदलला आहे आणि तो धोकादायक रीतीने बदलला आहे. आणि त्यांनी देवाणघेवाणीच्या नावाखाली सनातन भारतीय संस्कृतीचं जी मूळ प्रेरणा आहे त्याला धक्का द्यायला सुरुवात केली. म्हणजे काय केलं त्यांनी, आत्तापर्यंत आपल्याला जग देत होतं ते कल्याणकारी होतंच, पण गेल्या काही वर्षामध्ये बाजार प्रभावित संस्कृती युरोप अमेरिकेमध्ये आली आणि त्या बाजार प्रभावित संस्कृतीनं सगळं जग गिळंकृत करायचं कारस्थान रचलं. काही गोष्टींचा उल्लेख करायचा आहे की ज्यामुळे या विषयाचं महत्त्व आपल्या लक्षात येईल. आपल्या जीवनशैलीवर परिणाम घडवणाऱ्या तीन महत्त्वाच्या गोष्टी पाश्चात्य जगत आपल्यावरती लादायचा प्रयत्न करत आहे आणि बऱ्याच प्रमाणात ते यशस्वी पण झालंय. आपण सावध नाही झालो तर खरोखर आपली स्थिती अशी होईल की जगाकडून आपण घेत राहू आणि जगाला देण्यासारखं आपल्याकडे काही शिल्लक राहणार नाही. पहिली गोष्ट आहे, त्यांनी आपल्या वैचारिक धारणा बदलायला सुरुवात केली. गेल्या वर्षीच्या एका व्याख्यानामध्ये यावर सविस्तर आपण विचार केलेला असल्यामुळं फक्त ओझरता उल्लेख करून आपण पुढे जाऊ. आमच्या चिंतनामध्ये, वैचारिक धारणांमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी इथली सगळी शैक्षणिक प्रणाली पाश्चात्य प्रभावाखाली आणायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की शिक्षण हे संस्काराचं माध्यम न होता एक नवी बाजारपेठ झाली. त्याचा परिणाम काय झाला? तर आज आपण बघतो आहोत या देशातल्या लाखो युवक युवतींचं जीवन टांगणीला राहिलेलं आहे. त्याचं कारण काय झालं? मोठ्या मोठ्या ज्या अकॅडमीज उभ्या राहिल्या, कोचिंग क्लासेसच्या नावाने जे कारस्थान रचलं जायला लागलं, मोठी मोठी जी जी शाखा दरशाखा प्रत्येक गावात आहे, तिथून काय घडलं तर आता आपण आपल्याकडे झालेल्या स्पर्धा परीक्षा, प्रवेश परीक्षांमधला सगळा घोटाळा बघतो आहोत. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लाखो रुपये खर्च करून परीक्षेच्या आधी प्रश्नपत्रिका मिळवू शकतात आणि जे अर्धपोटी राहून अक्षरशः रस्त्यावर बसून जे आहे त्याच्यामध्ये कोंड्याचा मांडा करून शिकण्याचा प्रयत्न करतायत आणि ज्यांना भारतीय घटनेने हा अधिकार दिलेला आहे की तुम्हाला शिकता आलं पाहिजे, तुम्ही शिकून मोठं झालं पाहिजे, अशा लाखो गोरगरीब होतकरू हुशार मुलांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं कारस्थान कोण करतंय तर चार पैसेवाले लोक. आणि त्यांना खतपाणी कोण घालतंय? ज्यांच्या हातात या सगळ्या अकॅडमीचं राज्य, साम्राज्य आहे. कारण का आता आपल्याला मार्क पाहिजे, आता आपल्याला स्पर्धेत प्रवेश पाहिजे, आता आपल्याला नोकरी पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये कोंबण्याचं कारस्थान कोणी केलं असेल तर पाश्चात्य चिंतन पद्धतीने केलं.
त्यांच्या देशात ते तसंच राहिलंय का? तर नाही राहिलं. पण आपलं भावविश्व उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी हे बरोबर कारस्थान केलं आणि अनेक परीक्षांमधले जे घोटाळे आहेत ज्या तऱ्हेचं, म्हणजे अगदी पोलीस भरतीपासून ते नुकताच चर्चेत असलेला I S M P S सीच्या परीक्षेमधल्या भ्रष्टाचारी उमेदवारांच्या विषयी किंवा त्यांचं पोस्टिंग झाल्यानंतरच्याही त्यांच्या आचरणाविषयी जी चर्चा चालली आहे तिकडे आत्ता आपल्याला जायचं नाही, पण तिकडे निर्देश फक्त करतो. दुसरी गोष्ट अशी केली की जगाच्या लक्षात आलं की हिंदुस्थान हा असा देश आहे की इथे दर बारा कोसावर भाषा बदलते एवढंच नाही, तर दर दुसऱ्या घरी भूषा पण बदलते. मी जसा पोशाख करतो आहे तसा माझा शेजारी करत नाही, माझ्या शेजाऱ्याचा पलीकडचा आणखीन वेगळ्या पद्धतीचा करतो आहे. उत्तर भारतीय लोक वेगळ्या पद्धतीचा पेहराव करतायत, दक्षिण भारतीय वेगळ्या पद्धतीचा पेहराव करतायत. प्रत्येक स्तरावरती पेहरावामध्ये इतकी विविधता आहे, इथे इतकी विविधता आहे की त्या विविधतेमध्ये पाश्चात्य जगतातल्या ब्रँडेड कपडे बनवणाऱ्या कंपन्यांना धोका दिसून आला. ते असं जर म्हणाले की पोशाखाची, पेहरावाची, कपड्यांची विविधता या देशामध्ये अशी शिल्लक राहिली तर एक छापाचे आपण जे कपडे तयार करतो आहोत आपल्या मोठ्या मोठ्या उत्पादन क्षेत्रामध्ये, याला बाजारपेठ कशी मिळणार? आणि म्हणून त्यांनी काय केलं तर दुसरं आक्रमण पेहरावावरती केलं. काय तऱ्हेचा पोशाख आज आपली नवी पिढी घालते आहे, कोणत्या पद्धतीच्या कपड्यांचा आग्रह ते धरते आहे, त्यांना ब्रँडेड कपडे हवेत, त्यातही कोणत्या पद्धतीचे ब्रँडेड कपडे हवे आहेत, त्यांच्या पेहरावाची सगळी परिणती किती बदलून गेली आहे. आणि हा नुसता केवळ कपडे घालण्याचा विषय नाही आहे, संपूर्ण सांस्कृतिक जीवनावर त्याचा परिणाम कसा होतो आहे. मंदिरामध्ये जाताना कोणते कपडे असावेत, शाळा कॉलेजमध्ये जाताना कोणते कपडे असावेत, घरातल्या मंगल कार्याच्या वेळी कोणते कपडे असावेत, याविषयीचे सगळे संकेत उद्ध्वस्त करून त्यांनी उत्पादन केलेले पॅन्ट शर्ट्स किंवा त्यांनी उत्पादन केलेले सगळे रेडीमेड कपडे हिंदुस्थानातली नवी बाजारपेठ असलेल्या तरुण तरुणींनी घालावे म्हणून पेहरावाच्या द्वारे एक आक्रमण आणलं गेलं. नागपूरहून येत असताना विमान थोडं उशिरा आलं आणि त्यामुळे वेळ होता माझ्याकडे, आणि माझ्या समोरच्या रांगेत जिथे प्रतीक्षा असते.
या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे, भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, माजी नगरसेवक योगेश हिरे, माजी आमदार निशिगंधा मोकल, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे सरचिटणीस कृष्णराव नेरे, माजी मंत्री विनय नवल पाटील, लक्ष्मण सावजी, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ॲडव्होकेट श्याम बडोदे, राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह ग्रामोदय शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, सभासद, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.